Ahmednagar शहरात आज सकाळच्या सुमारास धार्मिक घोषणाबाजी करत नगर शहराचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. धार्मिक स्थळाच्या ठिकाणी घोषणाबाजी झाल्यानं एकच गोंधळ निर्माण झाला होता. नगर शहरातील चितळे रोड, लोढा हाईट्स समोरील अल्पना बेकरी येथील सुनेरी मस्जिद या ठिकाणी धार्मिक घोषणा देण्यात आल्याने नगर शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रकार घडलाय. ही घोषणाबाजी का आणि कोणी केली हे समजू शकलं नाहीये. तर या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि या घटनेची माहिती घेतली. तसेच या घटनेनं मुस्लिम समाज बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्याने मुस्लिम बांधव या घटनेची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात दाखल झाले. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. तर शहरात घडलेला हा प्रकार समजताच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी देखील तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी करून माहिती घेतली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.